परभणी तालुका आणि जिल्ह्यात खळबळ वाजवणाऱ्या पारवा शिवारात झालेल्या दरोडा आणि अत्याचार प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी अखेर संभाजीनगर येथून ताब्यात घेतलं असून या प्रकरणामध्ये पोलिसांना तब्बल वीस ते बावीस दिवसानंतर पहिला आरोपी ताब्यात घेण्यात यश आलं आहे. घटना घडल्यापासून पोलिसांवर या प्रकरणाचा तपास लावण्यात दबाव होता. त्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून तांत्रिक पद्धतीने हा तपास करत या आरोपीला ताब्यात घेतला आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील लिंबे जळगाव या ठिकाणाहून हा आरोपी ताब्यात घेण्यात आला असून अन्य आरोपींचा शोध पोलिसांना सुरू आहे.
आणि आव्हान पेलण्यास आमची परभणी पोलीस दलाची तयारी आहे आणि त्या आव्हानाला आम्ही तयार आहोत. त्यामुळेच आमच्या परभणी पोलीस दलाने, ज्याला आमच्या स्थानिक गुन्हे शाखेने लीड केलं आणि जिल्ह्यातील सर्व विविध ठिकाणची या तपासात निष्णात अशी आम्ही नऊ पथकं तयार केली होती आणि संपूर्ण जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि ज्यांना तपासात अनुभव आहेत हे यात सहभागी झालेले आहेत आणि त्या अनुषंगानेच जिल्हा लेव्हलला तपास चालू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
पलीकडे हात रे अंगावर दिसणार नाही.
आणि जे उर्वरित आरोपी आहे त्यांना देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे आणि त्यांना निष्पन्न करून आम्ही लवकरात लवकर त्यांना देखील अटक करण्याचा प्रयत्न करत आहोत, या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
सर्व मुद्देमाल वगैरे काही आपल्याला हस्तगत झालेला आहे का?
आता सध्याला आता अटक केलेला आहे, अजून आता तपासात मुद्देमाल हस्तगत करण्याची देखील प्रक्रिया होईल. सध्या अजून मुद्देमाल मिळालेला नाही.
सर, तब्बल तेवीस चोवीसवा दिवस निघाला, एकच आरोपी भेटला, पूर्ण जिल्हा कामाला लागला होता. यांनी कुठं कुठं काय काय केलं, काय माहिती समोर आलेली आहे का?
आता प्राथमिक तपासात फक्त त्यांनी हे प्रकरण केल्याचं सांगतोय, अजून कुठे काय काय केलेलं आहे ते त्याच्यात तपासात लवकरच समोर येईल.
अं, त्याच्या आरोपीचं नाव, गाव, जिल्हा काही वगैरे?
नाव गाव आपल्याला सध्या तपास प्रक्रिया चालू असल्यामुळे देता येणार नाही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.